नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये आजच सकाळी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची असणारी अधिकृत बातमी आहे की पाकिस्तान आणि पाकिस्तान आर्मी याच्यामध्ये इन्वॉल्व आहे, त्यांचा सहभाग आहे. आम्ही असाला मा असं मानतोय आणि मी अगोदरही म्हणालो होतो की मिलिटरी ही पूर्णपणे ॲक्शन घ्यायला रेडी आहे अशी परिस्थिती आहे, परंतु पॉलिटिकल लीडरशिप आणि खास करून सरकारमध्ये असणारी पॉलिटिकल लीडरशिप ही कुठेतरी कच खाते, हिंमत करत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. एकदा युद्ध करायचं ठरवलं की ज्याचा जो काही परिणाम आहे तो परिणाम इथे जनता सहन करायला तयार आहे. यांना कॅबिनेटचा निर्णय प्रेसिडेंटमार्फत कळवला जातो, कारण का President is the commander in chief of the army. जोपर्यंत कॅबिनेट निर्णय होत नाही तोपर्यंत प्रेसिडेंट हे आर्मी चीफना कम्युनिकेट करू शकत नाही आणि जोपर्यंत आर्मी चीफला कम्युनिकेट होत नाही तोपर्यंत आर्मी काही करेल असं मला वाटत नाही. का काय आपल्या इथे आर्मी ही डिसिप्लिन्ड आर्मी आहे आणि ती शासनाच्या बाहेर अजूनपर्यंत तरी गेली नाही. या इश्यूवरती त्यांना कितीही राग असेल, कितीही त्यांना वाटत असेल की आम्ही बदला घेतला पाहिजे, तरीही ते लक्ष्मण रेखा क्रॉस करणार नाहीत अशी माझी अपेक्षा आहे. आपण कुठल्या नाही कुठल्या तरी कारणाने माघार घेतो, ॲक्शन घेत नाही, पण यावेळेस डिसायसिव्ह ॲक्शन झाली पाहिजे. आजचा हा जो आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे त्याचा हेतू एवढाच आहे की पॉलिटिकल लीडरशिप जी कच खाते तिला सर्व पक्षांचा पाठिंबा आहे, जनतेचाही पाठिंबा आहे. कुठलंही ॲक्शन घेतलं तर त्याला रिॲक्शन असते, तेव्हा रिॲक्शनची कुठलीही पर्वा न करता Action पहिल्यांदा असणारा घ्या, ही जी लोकांची भावना आहे, या लोकांच्या भावनेला शासनाने कुठेतरी नुसता आदर मी हा म्हणणार नाही, पण कृती आणि व्यवहारामध्ये आणला पाहिजे. आणि पुन्हा अशी कारवाई कोणाला करायला जमणार नाही हा जबर असणारा आपण उत्तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी देऊ शकतो. आत्ताची परिस्थिती मी जर शब्द माझ्या शब्दात म्हणायचं झालं तर ॲडव्हान्टेज इंडिया अशी आहे, तेव्हा हे ॲडव्हान्टेज जाता कामा नये आपण बघितलं पाहिजे. आणि यासाठी पॉलिटिकल will ज्याला आहे, राजकीय will जे आहे, लढण्यासाठी जी एक हिंमत लागते ती हिंमत सरकारने जुटावी, पॉलिटिकल लीडरशिपनी आणि विशेष करून सरकारमध्ये बसलेल्या पॉलिटिकल लीडरशिपनी ती जुटावी आणि मिलिटरीला डायरेक्ट आदेश देण्यात यावे की तुम्हाला जे करायचं आहे ते नाही, तर आम्ही असा आदेश देतो आहे की तुम्ही कारवाई तुमची सुरुवात करा. आम्ही अपेक्षा धरतो आहोत शासनाकडून आणि विशेष करून नरेंद्र मोदी यांच्याकडून, यांना कॅबिनेटचा निर्णय प्रेसिडेंटमार्फत कळवला जातो, कारण का President is the commander in chief of the army. जोपर्यंत कॅबिनेट निर्णय होत नाही तोपर्यंत प्रेसिडेंट हे आर्मी चीफना कम्युनिकेट करू शकत नाही आणि जोपर्यंत आर्मी चीफला कम्युनिकेट होत नाही तोपर्यंत आर्मी काही करेल असं मला वाटत नाही. का काय आपल्या इथे आर्मी ही डिसिप्लिन्ड आर्मी आहे आणि ती शासनाच्या बाहेर अजूनपर्यंत तरी गेली नाही. या इश्यूवरती त्यांना कितीही राग असेल, कितीही त्यांना वाटत असेल की आम्ही बदला घेतला पाहिजे, तरीही ते लक्ष्मण रेखा क्रॉस करणार नाहीत अशी माझी अपेक्षा आहे. आपण कुठल्या नाही कुठल्या तरी कारणाने माघार घेतो, ॲक्शन घेत नाही, पण यावेळेस डिसायसिव्ह ॲक्शन झाली पाहिजे. आजचा हा जो आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे त्याचा हेतू एवढाच आहे की पॉलिटिकल लीडरशिप जी कच खाते तिला सर्व पक्षांचा पाठिंबा आहे, जनतेचाही पाठिंबा आहे.
कुठलंही ॲक्शन घेतलं तर त्याला रिॲक्शन असते, तेव्हा रिॲक्शनची कुठलीही पर्वा न करता ॲक्शन पहिल्यांदा असणारा घ्या, ही जी लोकांची भावना आहे, या लोकांच्या भावनेला शासनाने कुठेतरी नुसता आदर मी हा म्हणणार नाही, पण कृती आणि व्यवहारामध्ये आणला पाहिजे. आणि पुन्हा अशी कारवाई कोणाला करायला जमणार नाही हा जबर असणारा आपण उत्तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी देऊ शकतो. आत्ताची परिस्थिती मी जर शब्द माझ्या शब्दात म्हणायचं झालं तर ॲडव्हान्टेज इंडिया अशी आहे, तेव्हा हे ॲडव्हान्टेज जाता कामा नये आपण बघितलं पाहिजे. आणि यासाठी पॉलिटिकल will ज्याला आहे, राजकीय will जे आहे, लढण्यासाठी जी एक हिंमत लागते ती हिंमत सरकारने जुटावी, पॉलिटिकल लीडरशिपनी आणि विशेष करून सरकारमध्ये बसलेल्या पॉलिटिकल लीडरशिपनी ती जुटावी आणि मिलिटरीला डायरेक्ट आदेश देण्यात यावे की तुम्हाला जे करायचं आहे ते नाही, तर आम्ही असा आदेश देतो आहे की तुम्ही कारवाई तुमची सुरुवात करा. आम्ही अपेक्षा धरतो आहोत शासनाकडून आणि विशेष करून नरेंद्र मोदी यांच्याकडून की महाराष्ट्रातून टुरिझम पाठवायचा असा निर्णय घेतला तर माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जाहीर ऑफर आहे की पार्लमेंटरी डेलिगेशन जसं पहिल्यांदा मी नाईंटी फाईव्ह नाईंटी सिक्समध्ये जम्मू आणि काश्मीरमध्ये घेऊन गेलो, त्याच पद्धतीने महाराष्ट्रातलं जो टुरिस्ट जायला मागतोय आणि महाराष्ट्र शासन त्याला पुरस्कर्ता करत आहे, त्यांना घेऊन जाण्याची आणि लीड करण्याची जबाबदारी मी स्वतःहून घेतो आणि ते शासनाने करावं अशी माझी विनंती आहे.
बाळासाहेब, आर एस एस प्रमुख मोहन भागवतांनी सुद्धा पंतप्रधानांची भेट घेतली, दीड तास चर्चा झाली. काय वाटतं तुम्हाला, ही भेट गरजेची होती का? या भेटीमध्ये?
ते त्यांनी पहिल्यांदा सांगावं की कशाबद्दल चर्चा झाली, काय चर्चा झाली, अजून त्याची माहितीच आलेली नाही आहे.